की हुकुमशा सारखं वागलं असे हे अध्यक्ष आहेत यांनी सांगा होती त्यांच्या सगळ्या काळची देवने तिथं माझ्या कडनं त्यांच्यावर सक्ती केली असं करायचं आणि आम्ही सगळे एका विचाराने आवसा दोषून निर्णय घ्यायची प्रक्रिया करतो राज्य भारतात न्यूज चॅनल राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर आमच्या राज्यवार्ता वार्ता चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा व बेल ऐकन क्लिक करा धन्यवाद